नमस्कार श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती मी सध्या आपल्याला बाबूराव अर्नाळकर यांनी लिहिलेली एक थरारक रहस्यकथा सादर करत आहे. कथेचं नाव आहे देशभक्त काळापहाड. या कथेचा पुढील भाग पाचवा. सत्यवानाने आपल्या एका हातात पिस्तूल पकडलं होतं आणि पलंगावर उजवा पंजा ठेवून तो जमिनीवर उभा राहिला होता. आपल्या हातात अद्यापही सर्व हुकमी पत्ते आहेत असे काळापहाड दाखवत होता. त्याला त्याच्यावर रोखण्यात आलेल्या पिस्तुलाची मुळीच भीती वाटत नाही असं दिसत होतं. पण या संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग शोधण्यासाठी त्याचं मन विद्युत गतीने धावत होतं आणि अचानक हालचाल करण्यासाठी त्याचं सर्व शरीर तयार होतं. ते तुला ठार करतील, सत्यवान तिरस्काराने म्हणाला. माझी तीच कल्पना आहे, काळापहाड म्हणाला. काळापहाड अतिशय शांत आहे असे पाहिल्यामुळे सत्यवानाच्या मनाचा तोल गेला होता आणि त्याला हातातील पिस्तुलाचा चाप दाबण्याचे धैर्य झाले नव्हते. त्यानं आपल्या उजव्या हातानं टेबलावरील एक सिगरेट उचलून ओठात पकडली आणि एका हातानं आगपेटी घेऊन काठी पेटवण्याचा प्रयत्न केला, पण तसे करताना ती आगपेटी खाली पडली. तुला माझा लायटर हवा आहे काय? काळा पहाडनं विचारलं आणि त्या दुसऱ्याला आपला लायटर देण्यासाठी खुर्चीवरून तो उठणार असं दिसलं, पण सत्यवानाचे चापावरील बोट अधिक दाबले गेले. त्यामुळे काळापहाड पुन्हा खुर्चीवर मागे झाला. ते तुला ठार करतील. भविष्यकाळी काय घडेल याचा मी विचार करत नाही, पण अगदी शेवटपर्यंत देशद्रोही राहण्याचा तू निश्चय केला आहेस असं दिसतंय. तू त्या यत्नासंबंधीची समग्र योजना शत्रूच्या हाती दिलीस आणि आता मलाही त्यांच्या स्वाधीन करण्याचं ठरवलेलं दिसतंयस. जर तू मला जाऊ देशील तर. सत्यवान हसला. मी इतका मूर्ख आहे असं तुला वाटतं की काय? त्यानं विचारलं. मी तुला इथून निसटण्यासाठी आता अगदी थोड्या वेळातच प्रयत्न करायला हवा हे काळा पहाडला समजलं होतं. काळा पहाड जणू काय उभं राहण्याच्या उद्देशानं किंचित पुढे झुकला. आहे तिथेच बस, जरा हल्लास तर मी तुला ठार करेन. माझ्या मित्रा, तू किती हुशार असलास तरी तुला पिस्तुलांची काही माहिती नाही असं दिसतंय. तुझ्या हातात जे पिस्तूल आहे ते अगदी योग्य ठिकाणी झाडल्याशिवाय माणूस मरणार नाही आणि त्यामुळे तू माझ्या हातून ठार होण्याचा फार मोठा संभव आहे. सत्यवान बरोबर नेम धरण्याचा प्रयत्न करत होता. तो आता पिस्तुलाचा चाप दाबणार असे दिसत होते आणि काळा पहाडनं अनपेक्षित हालचाल केली. सत्यवानाची कल्पना होती त्याच्या विरुद्ध बाजूला झेप घेऊन तो पलंगाखाली बसला आणि त्यानं त्याचवेळी टेबलावरील दिव्याची वायर खेचली. दिवा खाली पडला आणि बल्ब फुटला आणि खोलीत अंधार पसरला. सत्यवानाने दोन वेळा पिस्तूल झाडले. नंतर त्याच्या बरगड्यांवर एक जोरदार ठोसा बसला. त्यानं वेदना सहन करून आपल्या शत्रूवर गोळी झाडण्याचा प्रयत्न केला, पण त्यावेळी त्याच्या पिस्तुलाचा हात जोरात पिळवटला जाऊन त्याला असह्य वेदना झाल्या आणि त्यानं पिस्तूल खाली टाकलं. काळा पहाडनं त्याला लात मारून खाली पडले. अर्थातच तो माणूस बेशुद्ध झाला होता.
अंधारात काळापहाड त्या खोलीच्या मध्यभागी उभा होता. गोळीबाराचा आवाज ऐकून धोक्याचा इशारा देण्यात आला असणार आणि खालच्या मजल्यावर झोपलेले पहारेकरी आता वर येत असणार. काही सेकंदातच ते सत्यवानाच्या खोलीपाशी पोहोचणार होते आणि आता त्या इमारतीतून बाहेर निसटण्याची शक्यता दिसत नव्हती. गोळीबाराच्या पहिल्या आवाजाबरोबर पहारेकरी जागे झाले होते आणि दुसऱ्या आवाजानं त्यांच्या डोळ्यावरील झोप अजिबात उडाली होती. तिघेही जिन्याकडे धावले होते. त्यातील दोघा पहारेकऱ्यांजवळ रायफली होत्या आणि त्यांच्या प्रमुखाजवळ पिस्तूल होते. चौथ्या मजल्यावर पोहोचल्यानंतर आरामखुर्चीवर पहारेकरी वेडावाकडा पडलाय आणि जवळचं दार उघडं आहे असं त्यांना दिसलं. आत चला, त्यांचा प्रमुख म्हणाला. ते दोघे पहारेकरी धावत खोलीत गेले. आत अंधार होता. ताबडतोब त्यांच्या शिवाशापांचे आणि खाली आदळण्याचे आवाज झाले. त्यांचा प्रमुख बाहेरच्या बेशुद्ध पहारेकऱ्याला जोरात हलवत होता आणि विचारत होता, अरे ए गाढवा, काय झालं काय? काही विशेष घडलं नाही, त्याला उत्तर मिळालं. तो पहारेकरी स्तब्ध उभा राहिला. बेशुद्ध माणूस अशा प्रकारचं उत्तर कसं काय देऊ शकतो हे त्याला समजेना. पण ते त्याच्या पुरते लक्षात येईपर्यंत काळा पहाडाचा जोरात ठोसा त्याच्या जबड्यावर बसून तो खाली कोसळला. काळा पहाडनं त्वरेने आजूबाजूला नजर फिरवली. बाकीचे पहारेकरी तेथे येण्याची विशेष शक्यता नव्हते. पूर्वीच्या दोघा पहारेकऱ्यांना खोलीत जाताच त्यानं एकेका ठोशात बेशुद्ध केलं होतं. त्यानं त्या प्रमुखाला आणि बेशुद्ध पहारेकऱ्याला खेचत खोलीत नेलं आणि नंतर दार बाहेरून बंद करून किल्ली खिशात घातली. आतापर्यंत जलद हालचालीमुळे आणि मनाच्या खंबीरतेमुळे निभावले होते, पण त्या संकटातून पूर्णपणे सुटका होण्यासाठी त्याला सुदैवाची आवश्यकता होती. त्या इमारतीच्या आणखीन कोणत्या भागात धोक्याची सूचना मिळाली असावी? त्यानं पहारेकऱ्यांच्या प्रमुखाला आत ढकलण्यापूर्वी त्याच्या अंगावरचे कपडे काढून घेतले होते. त्यानं ते भरभर आपल्या अंगावर चढवले तोपर्यंत सत्यवानाच्या खोलीच्या दारावर आतून धक्के बसू लागले होते. काळापहाड अतिशय त्वरेने जिन्यावरून खाली उतरला आणि शेवटच्या पायरीवर वर जाणाऱ्या दोघे पहारेकरी त्याला भेटले. त्यांना त्याने हातानेच वर जाण्याचा इशारा केला आणि जणू काय तो वेगळ्या काही कामासाठी खाली जात आहे असं भासवत अधिक त्वरेने तळमजल्यावर गेला. त्या इमारतीचे पुढील दार उघडे होते आणि तिथला पहारेकरी जागेवर नव्हता. बहुधा जिन्यावर भेटलेल्या दोघांपैकी तो एक असावा. काळा पहाडनं अंगावरील पहारेकऱ्याचा पोशाख काढून तो तिथल्या खुर्चीवर ठेवला. नंतर तो अगदी सावकाश त्या आवारातून पुढे गेला. फाटकाजवळ पोहोचताच त्यानं तोंडावरील बुरखा आणि हातमोजे काढून ते खिशात घातले आणि पांढरा मफलर गळ्याभोवती गुंडाळला. नंतर तो सिगरेट ओढत अगदी सावकाश हॉटेलकडे जाऊ लागला. त्यावेळी त्याच्याकडे कोणी पाहिले असते तर त्या माणसाला जगातील कोणतीही विवंचना भेडसावत नसावी असं वाटलं असतं. जणू काय कोणी अगदी सज्जन आणि गरीब माणूस रस्त्यावरून हळूहळू चालला होता. तो हॉटेलच्या प्रवेशद्वाराजवळ येऊन थांबला. रात्रपाळीचा कारकून आणि तेथे असलेल्या गुप्त पोलीस दोघेही गप्पा मारत होते. स्वातंत्र्य हॉलमध्ये काय घडले याची बातमी त्यांना अद्यापही मिळालेली नव्हती.
काळापहाड मागे सरकून कोपऱ्यातील छोट्या प्रवेशद्वारानं बोळातून पूर्वीच्या पाईपकडे गेला आणि आश्चर्यकारक सफाईने दुसऱ्या मजल्यावरील अद्याप उघड्या असलेल्या खिडकीतून स्वतःच्या खोलीत शिरला. आत पाऊल ठेवताच कसला तरी चमत्कारिक आवाज ऐकून तो दचकला. नंतर तो हसला. तो घोरण्याचा आवाज होता. बारीकराव तिथल्या आराम खुर्चीवर झोपला होता आणि मोठ्याने घोरत होता. चंद्रवदनाने त्याला हलवून जागे केले. डोळे चोळीत बारीकराव म्हणाला, तुम्ही परत आलात, बरं झालं. तुम्ही शेवटी तसला वेडेपणा करण्यात काही अर्थ नाही असं ठरवून परत आलात ना? चंद्रवदन अंधारातच त्वरेने आपल्या अंगावरील काळापहाडाचा पेहराव उतरत होता. तो म्हणाला, बारीकराव, तू मुळीच आवाज न करता तुझ्या खोलीत जा. माझा असा तर्क आहे की तपासणीसाठी पोलीस इथे येतील. का? बारीकरावनं विचारलं. मी थोडीशी गडबड उडवली आहे आणि अगदी जवळच आपण दोघं भारतीय हॉटेलात उतरलो आहोत, त्यामुळे ते आपल्याला भेटण्याची मोठी शक्यता आहे. तेव्हा तू आता काही प्रश्न न विचारता तुझ्या खोलीत जाऊन झोप. बारीकरावला अनेक प्रश्न विचारायचे होते, पण चंद्रवदनाची सूचना त्यानं लागलीच अंमलात आणली. तो तिथून निघून गेल्यानंतर चंद्रवदनाने आपली बॅग उलटी जमिनीवर ठेवली आणि चारी कोपऱ्यात असलेली बटणं जोरात दाबली. त्यामुळे तिथला गुप्तखण उघडला गेला. त्या खणात त्यानं आपला काळा पहाडाचा पेहराव आणि कमरपट्टा ठेवला. नंतर तो खण बंद करून ती बॅग खाटेखाली सरकवली आणि तो अंथरुणावर आडवा झाला. तो त्या स्वातंत्र्य हॉटेलमधून बाहेर पडू शकला हे खरोखर मोठे आश्चर्य होते. पण एवढी धडपड करून त्यातून काही निष्पन्न झाले नव्हते. एवढे मात्र खरे की त्या रात्रीच्या हालचालीमुळे साहसाची त्याची इच्छा थोडीफार पूर्ण झाली होती. दाराचा पहिला आवाज झाला तेव्हा त्याला झोप लागली होती, पण त्या आवाजानं त्याने डोळे उघडले. पुन्हा आवाज झाला आणि या खेपेला त्यानं तो आवाज ओळखला. कोणीतरी किल्ली फिरवून दार उघडत होतं. त्याने डोळे बंद केले. दार उघडण्यात आले. त्याच्या तोंडावर टॉर्चचा प्रकाश चमकला. नंतर लागलीच दार बंद करण्यात आले. तो झोपला आहे अशी त्या हॉटेलात पहारा करणाऱ्या गुप्त पोलिसाने खात्री केली होती. आता त्यांना रंगून शहरातील मुक्काम अधिक लांबवण्याचं काही कारण नव्हतं आणि शक्यताही नव्हती. ते एका खास बैठकीसाठी वार्ताहर म्हणून आले होते आणि ती बैठक संपली होती. रंगूनच्या विमानतळावर त्यांच्या सामानाची कसून झडती घेण्यात आली. या खेपेची झडती सामान्य नव्हती, पण ती घेणाऱ्यांची निराशा झाली होती. मुंबईच्या विमानतळावर उतरता चंद्रवदनाला दूर उभी असलेली एक ओळखीची आकृती दिसली. तो थांबला आणि महिपतराव जवळ आले. आज भलताच उकाडा होतोय. होय, अशा वेळी थंड सरबत घेण्याची कोणालाही इच्छा होईल. ते तर ठरलेलंच आहे, पण काय घडलं काय? विशेष काय नाही, खूप माणसं तिथे होती, फक्त तुमचाच चेहरा बघायला नाही मिळाला. काय घडलं ते नीट सांग, महिपतराव ओरडले. थोडीशी गंमतच झाली. चंद्रवदन कोणत्या साहसाला साहस म्हणतो याचा बारीकराव विचार करत होता. महिपतराव एक रिपोर्ट वाचत बसले होते. बारीकराव तेथे येऊन त्यांच्या समोरच्या खुर्चीवर बसला.
महिपतराव मुंबईच्या उकाड्याला कंटाळले होते आणि कुठेतरी बाहेरगावी जावं असं त्यांना वाटत होतं. आयुष्यात प्रथमच मला मुंबईत परत आल्याचा अतिशय आनंद होत आहे, बारीकराव म्हणाला. तू परत आल्यामुळे मुंबईला आनंद होईल की नाही हा एक वेगळाच प्रश्न आहे. पण तिथे काय घडलं काय? महिपतराव म्हणाले. तुम्हाला जितकं माहीत आहे तितकंच मला माहीत आहे, बारीकराव म्हणाला. तुला मी काही सांगू काय? महिपतरावांनी डोळे वटारून विचारलं. कोणत्याही क्षणी दिल्लीहून आपल्याला एक खलिता येईल आणि आपल्यावर एक आंतरराष्ट्रीय भानगड निर्माण करण्याचा आरोप ठेवण्यात येईल असं मला वाटतंय. त्याची मात्र चांगली करमणूक झाली, बारीकराव म्हणाला. ती होणारच. त्याला त्याच्या आयुष्यात दुसरं काय हवं असतं? तेवढ्यासाठी तर त्यानं काही संबंध नसताना आपलं नाक या प्रकरणात खुपसलंय. महिपतराव रागाने म्हणाले व नंतर आपण अन्याय करीत आहोत असं त्यांना वाटलं असावं, कारण ते पुढे म्हणाले, तो अगदी थोडक्यातच वाचला ना? होय, त्याच्याऐवजी दुसरा कोणी असता तर तुम्ही म्हणता त्या प्रकारचं आंतरराष्ट्रीय प्रकरण त्याच रात्री उपस्थित झालं असतं. मग तो वाचला याबद्दल आपण ईश्वराचे आभार मानायला हवे. पण अद्याप त्या मुद्द्यावर माझी पूर्ण खात्री नाही, महिपतराव म्हणाले. त्यामुळे ते प्रकरण मात्र समाप्त झाले. सत्यवानानं आपली एक महत्त्वाची योजना परराष्ट्राच्या स्वाधीन केली आहे आणि आपल्याला चढाओढ करणे शक्य नाही. त्या माणसाचेही आपण काही आता करू शकत नाही. पण बारीकराव, तुझं काय मत आहे? तो त्या बैठकीत बोलताना त्याला पूर्वी पढवण्यात आलेला प्रत्येक शब्द बोलत होता हे स्पष्ट झालंय. साम्यवादाचे वेड आणि पैसा यामुळे त्यानं देशद्रोह केला असं मी म्हणेन. पण आता तो त्यांच्या ताब्यात सापडल्यानंतर त्याला पैसे मिळतीलच अशी माझी खात्री नाही. त्याचवेळी दार उघडून चंद्रवदन आत आला आणि तो अगदी खुशीत दिसत होता. तो तिथल्या एका खुर्चीत बसून म्हणाला, नमस्ते. तो रंगूनचा फेरफटका अगदी कंटाळवाणा असला तरी माझं काही क्षण मात्र आनंदात गेले. त्यामुळे मी त्या सफरीविरुद्ध काही तक्रार करणार नाही. तू कसली तक्रार करणार होतास? महिपतरावांनी विचारलं. तुम्ही माझा मौल्यवान वेळ फुकट घालवला असा मी तुमच्यावर आरोप करणार होतो. माझ्यातील एक वाईट गुण आहे. पण आता आपण अधिक गंभीर विषयासंबंधी बोलू. बरं, जेवणाची काय व्यवस्था आहे? माझी कल्पना होती की तुझ्यात आम्हाला जेवणाचं आमंत्रण देण्याइतकी सभ्यता असेल, महिपतराव म्हणाले. येथून जवळच एक छोटंसं हॉटेल आहे आणि ते काही फारसं वाईट नाही. ते छोटंसं हॉटेल मुंबईतील अत्यंत महागडे आहे हे चंद्रवदनला माहीत होते. त्यानं खिशातील एक नाणं काढलं आणि ते बोटावर धरले आणि म्हणाला, बोला, छाप की काटा? तू नाणे उडवणार असलास तर त्यावर मी विश्वास ठेवीन असं तुला वाटतं की काय? महिपतरावांनी विचारलं. पण जर तुझा तसा हट्टच असला तर आपण शेजारच्या इराण्याच्या हॉटेलमध्ये जाऊ. कुठेही चला, चंद्रवदन म्हणाला आणि महिपतरावांची चर्या वेडीवाकडी झाली.
तो इराण्याच्या हॉटेलात येण्यास तयार होणार नाही आणि आपले पैसे वाचतील अशी त्यांची कल्पना होती. चंद्रवदन पुढे म्हणाला, महिपतराव, खूप इच्छा झाल्यामुळे मी गेल्या रात्री बाहेर पडलो होतो. हा, कुठे गेला होतास? मी कंटाळलो होतो, त्यामुळे अस्वस्थ झालो होतो. तेव्हा मी एका श्रीमंत विधवा स्त्रीच्या घराला भेट दिली. ती कमालाची उद्धट आणि इतरांना केरकचडा समजणारी बाई आहे आणि तिने आपल्या जवाहिराचा विमा उतरवला नव्हता हे सांगायला मला आनंद होतोय. महिपतराव दचकून उभे राहिले आणि म्हणाले, तुला कोठडीत बंद केलं पाहिजे. भोजनाआधी की नंतर? चंद्रवदनाने विचारले. जर तू मला सांगितलेल्या छोट्या हॉटेलात मला जेवू घातलेस तर मी तुझ्याबद्दल अधिक सहानुभूतीने विचार करीन, महिपतराव म्हणाले. आणि हे बघ बारीकराव, देणारा मिळाला म्हणून तू जर आपला सारखा खातच राहिलास तर मी तुला नोकरीवरून हाकलून देईन हे लक्षात ठेव. चंद्रवदन आपल्या घरी परतल्यानंतर बैठकीच्या खोलीतील लेखनाच्या टेबलाजवळ बसला. त्यानं लिहायला घेतलेल्या नव्या कादंबरीचे हस्तलिखित त्याच्या समोरच होते. आतापर्यंत त्याने शहाण्णव पानं लिहिली होती. आणखीन तीन आठवड्यात ते पुस्तक पूर्ण करून द्यायचे होते. पण चंद्रवदनाचा प्रकाशक त्यानं ते हस्तलिखित बाजूला सारले आणि तो सत्यवानाबद्दल विचार करू लागला. त्या माणसाच्या मनोवृत्तीचा तो काही अंदाजच करू शकला नाही. तो देशद्रोही होता, पण असे असतानाही तो जे करत होता त्याबद्दल त्याला पश्चाताप होत नव्हता आणि चंद्रवदनाला अपयश घेऊनच परत यावे लागले होते. त्यानं अर्थातच इतर कोणीही घेऊ शकले नसते इतकी मेहनत घेतली होती. पण सत्यवान हत्यारबंद असेल या संभावने या संभावनेकडे त्याचे दुर्लक्ष झाले होते आणि आता सुद्धा त्याला हे समजत नव्हते आणि तो बुचकळ्यात पडला होता. पण सत्यवान हा देशद्रोही होता आणि त्याला जवळ शस्त्र बाळगण्याची परवानगी देण्यात आली होती. या गोष्टीमुळे त्या माणसात काही बदल होणार नव्हता. चंद्रवदनाने आपले लक्ष आपल्या लेखनाकडे वळवले. त्यानं पूर्वी लिहिलेला शेवटचा परिच्छेद वाचला. नंतर त्यानं पुढील मजकूर लिहायला सुरुवात केली. सत्यवानाचे प्रकरण निकालात निघाले होते. जेवणाच्या वेळी महिपतरावांनी तसे अनेकदा सांगितले होते आणि ते प्रकरण समाप्त झाले म्हणून महिपतराव दाखवत नसले तरी त्यांना मनातून वाईट वाटत होते. चंद्रवदन हसला. अगदी तितका जर तो अस्वस्थ झाला तर त्याला कोणत्याही मध्यरात्री आपल्या शक्तीची आणि बुद्धीची रग जिरवण्यासाठी बाहेर पडता येणार होतं. रंगूनहून आलेल्या त्या माणसाचे पासपोर्टवरील नाव खुशालदास असे होते. त्याचा जन्म जरी भारतात झाला होता तरी नंतर त्यानं ब्रह्मदेशाचे नागरिकत्व पत्करले होते आणि तो तेथील माल परदेशी पाठवण्याचं काम करत असे. सांताक्रूजच्या विमानतळावर त्या खुशालदासच्या बॅगेची कस्टम अधिकाऱ्यांनी कसून तपासणी केली होती, पण त्यावरून त्या माणसानं सांगितलेली हकीकत बरोबर होती असे सिद्ध होण्यापलीकडे दुसरं काही संशयास्पद सापडलं नाही.
एका तासानंतर हा खुशालदास फोर्ट विभागातील एका हॉटेलातून टेलिफोन करत होता. टेलिफोनचं संधान जुळताच तो म्हणाला, दोन वाजून पस्तीस मिनिटं झाली आहेत. असं? त्याला विचारण्यात आलं. सर्व काही व्यवस्थित आहे. यापूर्वी आम्हाला ज्या सूचना देण्यात आल्या होत्या त्याहून अधिक माहिती तुम्हाला हवी आहे काय? नाही, पण तुम्ही प्रतिनिधींबद्दल पूर्ण चौकशी केली आहे का? दोघे वगळल्यास बाकी सर्व अधिकृत प्रतिनिधी होते. ते दोघे कोण? त्यातील एकाचं नाव बारीकराव असं असून दुसऱ्याचं चंद्रवदन असं आहे. बारीकराव हा परराष्ट्रीय गुप्तहेर खात्यात काम करत असतो आणि चंद्रवदन हा सुप्रसिद्ध लेखक आहे. त्या दोघांना वर्तमानपत्राचे वार्ताहर कसे काय मानण्यात आले? एका फार जुन्या वर्तमानपत्राच्या संपादकाने त्या दोघांची हमी दिली होती. कोणीतरी मोठी चूक केली आहे, मान्य आहे, आणि चूक करणाऱ्याला शिक्षाही झाली आहे. ठीक आहे, आपण आता कुठे भेटायचं? धोबी तलावच्या नाक्यावर मेट्रो सिनेमासमोर एक छोटंसं हॉटेल आहे. त्याचं नाव आहे जॉय. त्या ठिकाणी मी सव्वा तीन वाजता असेन. खुशालदासनं रिसिव्हर खाली ठेवला. नंतर तो बसने भायखळा येथे गेला आणि भायखळा पोलीस स्टेशनच्या बाजूच्या गल्लीत शिरला. त्यानं एका जुनाट घराचं दार ठोठावलं आणि ते एका मध्यम वयस्क पण शानदार साडी नेसलेल्या बाईने उघडलं. माझं नाव खुशालदास. मला तुमच्याकडे एक खोली मिळू शकेल असं वाटतंय. त्या बाईनं त्याच्याकडे कित्येक क्षण रोखून पाहिलं आणि म्हणाली, हो मिळेल. आठवड्याचे पन्नास रुपये भाडं आहे आणि दोन आठवड्याचे पैसे आगाऊ द्यावे लागतील. त्यानं आपल्या हातातील बॅग खाली ठेवली आणि खिशातील पाकिट काढून दहा रुपयांच्या दहा नोटा तिच्यापुढे ठेवल्या. तिनं त्याला पहिल्या मजल्यावरील खोली दाखवली. ती जागा फार चांगल्या प्रकारे सजवण्यात आली होती आणि त्या खोलीला जोडूनच एक छोटे बाथरूम पण होते. तुम्हाला घराच्या बाहेरच्या दाराची आणि या खोलीची चावी हवी असणार? तिने विचारलं. होय, त्या दोन्ही चाव्यांची मी नीट काळजी घेईन. मी एक दोन दिवसांकरिता बाहेरगावी जाणार आहे. त्यावेळी त्या चाव्या तुमच्याकडे ठेवीन. ती निघून गेल्यानंतर त्यानं दार बंद केलं आणि तोंड धुवून पुन्हा एकदा बाहेर पडण्याची तयारी केली. त्याला सव्वा तीन वाजता त्याच्या एका जोडीदाराला भेटण्यासाठी मेट्रो इथे जायचं होतं.